बघा, ब्रेडचे गुलाबजाम तुम्हाला मी आज करून दाखवणार आहे. तर चला तर ब्रेडचे गुलाबजाम करण्यासाठी घेऊया.
नमस्कार मैत्रिणींनो, rupali's recipeमध्ये तुमचं आज स्वागत आहे. आज मी तुम्हाला ब्रेडचे गुलाबजाम कसे करायचे आहे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात आधी मी ब्रेड घेतलेले आहेत आणि याचे काट मी काढून घेणार आहे सुरीच्या साहाय्याने. बघा, मी ब्रेडचे पूर्ण काट काढून घेतलेले आहेत. मी एका बाजूला काढून घेणार आहेत आणि याचे छान असे मस्त छोटे छोटे बारीक तुकडे करून सणा मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. मी पूर्ण ब्रेड मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहेत आणि एका ताटात काढून घेतलेली आहेत. तर यामध्ये मी थोडं तूप टाकणार आहे, छोटा चमचा. तूप टाकल्यानंतर थोडं एक चमचा छोटा दूधसुद्धा टाकून घेणार आहेत आणि हाताने असा मस्त गोळा तयार करून घेणार आहे. बघा, मी ब्रेडचे पूर्ण असा मस्त गोळा तयार करून घेतलेला आहे. बघा, मी एका पातेल्यामध्ये या वाटीच्या मापाने एक वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि मी गॅसवर साखरेचा पाक तयार करून घेणार आहे. बघा, पाक हा थोडासा असा विरघळत आहे. साखरेचा पाक तयार होत आहे तोवर मी या ब्रेडचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घेणार आहेत. बघा, मी गुलाबजाम तयार करून घेत आहे. तोवर मी कढाईमध्ये तेलसुद्धा तापण्यासाठी ठेवलेलं आहे. बघा, साखरेचा पाकसुद्धा तयार होण्यात आलेला आहे. साखरेचा पाक हा आपल्याला असा पक्का असा करायचा नाही आहे, थोडं पातळच ठेवायचा आहे. बघा, तेलसुद्धा तापलेलं आहे. तर मी हे गुलाबजाम यामध्ये सोडणार आहे. मस्त असे तळून घ्यायचे गुलाबजामला. बघा, अजून मी थोडं तेलामध्ये तळून घेणार आहे. बघा, किती मस्त असे ब्रेडचे गुलाबजाम तयार होत आहे. बघा, साखरेचा पाकसुद्धा तयार झालेला आहे. तर मी गॅससुद्धा बंद करत आहे.
बघा, गुलाबजामसुद्धा लाल असे झालेले आहेत. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बघा, मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे गुलाबजाम. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तळून घ्यायचे आणि परत मी कढाईमध्ये तळण्यासाठी दुसरे टाकलेले आहेत, ते सुद्धा ह्याच पद्धतीने तळून घ्यायचे. आता गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे, तर दररोज गोड पदार्थ नैवेद्यासाठी म्हणून तुम्ही ब्रेडचे गुलाबजाम देखील करू शकता. बघा, हेही गुलाबजाम तळून झालेले आहेत, अगदी लालसर झालेले आहेत. हे सुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बघा, पाक तयार झालेला आहे किंवा नाही मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, पाकसुद्धा तयार झालेला आहे, अगदी छान असा मस्त. तर मी पातेलेसुद्धा खाली उतारून ठेवलेला आहे. तर यामध्ये मी गरम गुलाबजाम सोडणार आहे. अगदी चवीला सुद्धा मस्त असे लागता गुलाबजाम खाण्यासाठी. तर पूर्ण गुलाबजाम यामध्ये मी टाकून देणार आहे. बघा, मी पूर्ण यामध्ये टाकलेले आहेत गुलाबजाम. तर यामध्ये मी साखरेचा पाकामध्ये असे चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घेणार आहे, कारण की साखरेचा पाक या गोळ्यामध्ये मस्त असा मुरलेला पाहिजे, जेणेकरून गुलाबजाम खाण्यासाठी मस्त असे लागते. बघा, यावरती मी वेलची पूड केलेली आहे, तर यावरती मी टाकणार आहे. तर वेलची पूडने गुलाबजाम हे खाण्यासाठी मस्त असे लागतात. तर मी एकत्र करून घेणार आहे. परत हे गुलाबजाम मी एक तासभर पाकामध्ये मुरू देण्यासाठी ठेवणार आहे. बघा, मी तुम्हाला एका वाटीमध्ये गुलाबजाम काढून दाखवलेले आहेत. अगदी मस्त असे गुलाबजाम तयार झालेले आहेत, तोंडाला पाणी सुटेल असे. तर मी तुम्हाला एक गुलाबजाम तोडून दाखवणार आहे. बघा, किती मस्त असा गुलाबजाम तयार झालेला आहे. बघा, मी तुम्हाला गुलाबजाम तोडून दाखवलेले आहेत. किती मस्त असा मुलायम आणि खाण्यासाठी सुद्धा एकदम टेस्टी झालेला आहे. तर गुलाबजाम ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर rupali's recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे प्रत्येक व्हिडिओ इंस्टाग्रामवर सुद्धा देखील पाहू शकता तुम्ही. तोपर्यंत धन्यवाद.